नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या दोन तीव्र कमी दाब भारताच्या भूभागावर सक्रिय असल्यामुळे अजूनही स्थानिक वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस पडू शकतो, कारण बिहारवर असलेल्या कमी दाबाकडे अरबी समुद्रातून वारे खेचले जात असल्यामुळे, बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रातून प्रवाहित होत असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात देखील अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे, त्यामुळे भविष्यामध्ये काही कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होणं अपेक्षित आहे आणि तसा कालावधी आता जवळ येतोय. त्यामुळे यदाकदाचित वातावरण बदलल्यास महाराष्ट्रात वातावरण पावसास अनुकूल बनेल. आपण बघतो की जे कमी दाबाचं क्षेत्र हे दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या दरम्यान होतं ते थोडं कमजोर झालंय, परंतु बिहारवरील तीव्र कमी दाब अजूनही तीव्र आहे. मात्र या कमी दाबाकडे जे वारे खेचले जात आहेत त्याची बाह्य स्थिती म्हणजेच द्रोणीय स्थिती ही विदर्भावर पाऊस तयार करते आहे. हवामान ही सतत बदलणारी गोष्ट असल्यामुळे आपल्याला प्रत्येक मॉडेलचा अंदाज आपण सात आठ दहा दिवसाच्या दरम्यान घेत असतो. आणि आपण जर आत्ता बघितलं तर दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भ किंवा विदर्भाच्या बहुतांश भागात सोळा तारखेला आज पावसाची शक्यता आहे. सतरा तारखेला हे वातावरण थोडं पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण असं सरकण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार हे वातावरण पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं अठरा तारखेला असणं अपेक्षित आहे. त्याच पद्धतीचं वातावरण एकोणीस तारखेलाही असेल. मात्र दक्षिणेकडून तयार होत असलेलं वातावरण दक्षिण राज्यांमध्ये जेवढ्या प्रभावी आहे तेवढं महाराष्ट्रात तयार होत नसल्यामुळे थोडी अडचण आहे. वीस तारखेला आपण बघतो की या वातावरणात दक्षिणेकडूनही केवळ दक्षिण कोकण, पूर्व विदर्भ असाच प्रभाव आहे. पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण, थोडं पूर्व मराठवाडा, दक्षिण कोकणात देखील पावसाचं प्रमाण तुलनेत जास्त राहू शकतं. बावीस तारखेला या मॉडेलने देखील म्हणजे स्कायमेटने देखील संपूर्ण विदर्भ, बहुतांश मराठवाडा आणि दक्षिण कोकणात पावसाचा जोर वाढेल. थोडं पश्चिम महाराष्ट्रातही पावसास अनुकूल स्थिती आहे.
तेवीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, दक्षिण कोकण असं जोरदार पावसाळी परिस्थिती राहीलच, परंतु संपूर्ण महाराष्ट्रात तेवीस तारखेला स्थानिक वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल ढग आहे. चोवीस तारखेला देखील आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाचं वातावरण वाढणार आहे. आता आपल्याला फक्त बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या किंवा भुवनेश्वरच्या दरम्यान एखादा कमी दाब तयार होणं आणि तो महाराष्ट्राच्या दिशेने येणं आवश्यक आहे. जोपर्यंत ही प्रक्रिया घडत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार नाही. जी एफ एस मॉडेलने सुद्धा हवामानात बदल दाखवला आहे. थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि उत्तर मराठवाडा असं थोडं पावसाळी वातावरणाची आज शक्यता व्यक्त केली आहे. उद्या देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात स्थानिक वातावरणाची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. दक्षिणी राज्यात पावसाचं प्रमाण, मध्य भारतात पावसाचं प्रमाण वाढतंय, परंतु महाराष्ट्रात अपेक्षित पावसाचं प्रमाण वाढताना दिसत नाहीये. जी एफ एस मॉडेलनुसार अठरा तारखेला, एकोणीस तारखेलाही तीच परिस्थिती आहे. वीस तारखेला तर भारतातील पावसाचं वातावरण कमी होण्याची शक्यता आहे, मात्र दक्षिण भारतात पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये आपण एकवीस तारखेला फार समाधानकारक वातावरण बघत नाही आहेत, परंतु दरम्यानच्या काळात कोकणामध्ये एकवीस तारखेला जोरदार पावसाच्या सरी होतील. थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण बावीस तारखेला असण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. आपण बघतो की कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण तेवीसलाही असणार आहे. हवामानात मुख्य बदल महाराष्ट्रासाठी पावसाच्या दृष्टीने पंचवीस तारखेला होतोय आणि एक अपेक्षेप्रमाणे एक कमी दाब भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होतोय, मात्र तो महाराष्ट्राकडे सरकणं अपेक्षित आहे आणि तो सरकल्यास महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राची पावसाची गरज भागून जाईल. आज सोळा तारखेला पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण पावसाची परिस्थिती स्थानिक स्वरूपात निर्माण होईल. विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात आज सतरा तारखेलाही पावसाची शक्यता E C M W F मॉडेलने व्यक्त केली आहे. आपण पूर्व मराठवाडा जो म्हणतोय तो लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव आणि पूर्व सोलापूर या भागाला म्हणतो. त्यानंतर आपण बघतो की पूर्व विदर्भामध्ये जोरदार पाऊस अठरा तारखेला असण्याची अपेक्षा आहे. E C M W F मॉडेलने मात्र एकोणीस तारखेला फारसं वातावरण महाराष्ट्रात नाही दाखवलेलं, मात्र दक्षिणी सर्व राज्यांमध्ये अगदी छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या सर्व राज्यांमध्ये मुसळधार पाऊस आहे, परंतु महाराष्ट्रात त्याचा परिणाम होत नाहीये.
पहिल्यांदा वीस तारखेला पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे खास करून सांगली सोलापूर भागामध्ये, सातारा भागामध्ये आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि पूर्व विदर्भातही पाऊस असेल. एकवीस तारखेला देखील पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसात जोर असणं अपेक्षित आहे. बावीस तारखेलाही जोरदार पाऊस पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात राहणार आहे. तेवीस तारखेला कोकणात जोरदार पाऊस, पूर्व विदर्भात जोरदार पाऊस, दक्षिण मराठवाड्यात बऱ्याच भागात जोरदार पाऊस, लातूर, धाराशिव, पूर्व सोलापूर, नांदेड, यवतमाळ या भागात पाऊस असणार आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होईल आणि बऱ्याच भागात जोरदार सरी होतील. पंचवीस तारखेला पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण असलं तरी देखील विशाखापट्टणमजवळ एक कमी दाबाची शक्यता आहे आणि हा कमी दाबच महाराष्ट्रावर परिणाम करेल याची आपल्याला शक्यता वाटते, परंतु हे पुढचा अंदाज आहे, बदलतो अंदाज पुढचा, त्यामुळे आपण फार दूरचा अंदाज सध्या बघत नाही आहोत. परंतु मला अपेक्षा आहे की बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण बदलणार आहे आणि महाराष्ट्राची पूर्ण गरज ही शेवटचा आठवडा जुलैचा भागवेल आणि त्याही पुढे पाऊस येत राहील आणि एकदा हा पाऊस बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्रावर यायला सुरुवात झाली की मग मात्र आपल्याला भरपूर पाऊस पुढे होणार आहे. मी पाच दिवसाचा अंदाज वगळून म्हणजे केवळ दहा दिवसाच्या अंदाजावर सध्या लक्ष केंद्रित करतोय, कारण फार पुढच्या अंदाजामध्ये बदल होत आहेत. तरी देखील आपण थोडी नजर टाकूयात. म्हणजे पूर्व विदर्भात मुसळधार पाऊस, कोकणात मुसळधार पाऊस, तर इतरत्र दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात गरजेपुरता पाऊस होईल. इतरत्र पावसाची स्थानिक शक्यता आहे. आपली गरज भागेल का हा प्रश्न आहे. आज मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ आणि कोकण, खास करून दक्षिण कोकणात पावसाची स्थानिक शक्यता आहे. रात्री उशिरा देखील बीड, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात आज पावसाची शक्यता आहे. उद्या सकाळी देखील पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यात जोरदार पावसाची अपेक्षा आहे. सतरा तारखेला देखील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, थोडं नांदेड आणि लातूरच्या काही भागात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. अठरा तारखेला पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये आणि नांदेडमध्ये देखील, म्हणजे ज्याला आपण पूर्व मराठवाडा म्हणतोय त्या ठिकाणी पावसाची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे.
दक्षिण कोकण, पूर्व विदर्भ एकोणीस तारखेला पावसाची शक्यता आहे. वीस तारखेपासून सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस वाढणार आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम आहे. एकवीस तारखेला जोरदार पाऊस सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये तयार होणार आहे. तर पूर्व विदर्भातील पाऊसचा जोर कायम आहे. बावीस तारखेला बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा जोर वाढतोय. पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम आहे. रात्री उशिरा बावीस तारखेला थोडं परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. सोलापूर, लातूर भागामध्ये तेवीसला पावसाची शक्यता आहे. कोकणात घाटमाथ्यावर पावसाचा जोर असेल. पूर्व विदर्भातील केवळ गोंदिया, गडचिरोलीमध्ये पावसाचा जोर आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्रात केवळ स्थानिक वातावरण आहे. कोकण विदर्भात पंचवीस तारखेला जोरदार पावसाळी परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात एखादं कमी दाबाचं क्षेत्र पंचवीस नंतर तयार होईल आणि ते महाराष्ट्राच्या पावसाची गरज भागवेल ही केवळ अपेक्षा आहे. असा कुठलाही संकेत अजून आलेला नाही, परंतु असं काही घडल्यासच महाराष्ट्रातील पावसाची गरज भागू शकते, अन्यथा महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अजून कमीच राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.